तर नवीन ड्रॅगन आणलाय, लय आवडतं वीराला.
ए, शिव. शिव घे ना, लय भारी बोलतोय.
शिव खाणार आहे. शिव रुसून गेलाय, त्याला काय पाहिजे माहिती का?
काय आलं? मग?
फोन पाहिजे.
तो नाही खात असं फळ. तो फक्त चिक्कू, बनाना आणि ऍपल हे तीन सोडून ते काहीच नाही खात. आणि एक लय तर लय मँगो.
वीराला सुद्धा नाही आवडत, पण आज खाऊ राहिली.
अयो, लय टेस्टी ना.
तू खा ना.
इकडे मी खाऊ घालते.
ए शिव, मम्माच्या हाताने खा इकडे.
लय गोड आहे, इकडे शिव.
आज इतनी खुशी क्यों है?
मी मनातच म्हणले होते, तर कस काय खरं झालं मला शपथ.
आमच्या बाहेर विषय झाला.
नाही शपथ, मी म्हणलं नाही का दीदीने ना हॉटेलला न्यावा तिच्यातर्फे.
आई शपथ दीदी.
काय पण चाट.
नाही शपथ म्हणलं होते मला. म्हणलं सत्य असते तर सत्य म्हणले असते, चला आपण माझ्यातर्फे हॉटेलला जाऊ. तसं दीदीने पण म्हणायला पाहिजे मला आज.
असं तुझ्या व्हायब्रेशन
खरंच पोहोचले, शपथ मी म्हणले होते मला. खोटं नाही सांगत, एकदम खरं सांगते.
आम्ही बाहेर तोच विषय बोललो.
थोडं तात्पुरतं काहीतरी खायला ते चहा बी प्यायचा का मग?
हा.
तात्पुरते वडे आहे वाटलंच तर.
ए भूक मोडत चहा बी घे. बरं, आता काय घेतले तू? काय ते?
विराला स्वेटरच घेतले. ती एकच स्वेटर तिला आवडत, म्हणलं थोडं वेगळं अजून एक घेऊ तिला.
डिफरंट.
बाया माझ्या.
तिथे गाडीतच नाही, तिला लय आवडलं ते. हे पण आवडलं आता.
एकच नंबर.
भारी आलं आहे ना?
ब्लॅक.
काय मस्त आलंय ब्लॅक.
ब्लॅक पॅन्था.
मरून आहे बहुतेक.
फोन करू का?
हा, कर. आवरू लगेच.
लयच मस्त आहे रे. आज आमची आहे ना दीदी लय चिडती कधी कधी.
ए, खरंच शपथ, तुला कसं काय नाही व्हायब्रेशन कळली?
मग असंच करीत जा.
तुला सांगू का?
काय बोलायचं तिकडं कळत.
माय सुद्धा व्हायब्रेशन त्यापर्यंत येत असतं.
पोचत असतं.
म्हणून आपले कपडे सेम.
बहुतेक.
आज सकाळपासून दोघी काळे कपडे घालून येऊन राहिले ड्रेस.
मला आश्चर्य वाटतंय, म्हणजे देव माझ्या इच्छा ऐकू राहिला काय काय नाही एवढ्या.
आणि तुम्हाला एक पप्पा जोक सांगू का? पप्पा काल रस्त्याने मला म्हणत होता, मला जर मनात काही खावं वाटलं ना का तेच येतं म्हणे. मला जर वाटलं हा, मला जर वाटलं ना आज बटाट्याची भाजी खावं तर बटाटाच येतं.
डबे हो का?
मला जर वाटलं ना आज हे खावा म्हणजे नाही का,
विचार पप्पा.
भजी.
तुम्हाला
भजी खावा तर भजीच येते.
पाव.
वाटलंच असेल, वाटलंच असेल, पप्पाला वाटलं असेल दीदी हॉटेलला न्यावं.
आणि मला
नाही तर बघ तू.
बघ आता आहे ना, ऐका ऐका, आपण ती चौघ जण आहे. आता सगळं झालं का, गाडी बिडीत बसलं का मग पप्पाला नाही तुला वाटत होतं का रे हॉटेलला जावा असं मग विचारून घे.
वाटतच
हा, आवरा मग तुम्ही. तर चला, आमचा झाला अचानक प्लॅन आता हॉटेलला जायचा आणि आमच्यावाले अन्नदाता आहे प्रियांका.
लयच भारी आलंय.
तर विराला आहे ना हा ड्रेस घेतलाय आशू ना.
हा पण घेतला होता मी मिस्टर.
आशू फक्त आहे ना, आशूचं काम एवढंच आहे का ती चॉईस करते, बुक करते आणि आलं का मग मला जावं लागतं, खिसा माझा खाली करावा लागतो आणि ते घेऊन यावं.
नवऱ्याचं कामच असतं.
आणि कालच त्या गाडीला एवढा खिसा खाली केला.
आम्हाला मला सगळं विरालाच घेते, मला तर मी काहीच घेत नाही आता.
असं.
खरं सांगते, ऑनलाईन तर काहीच नाही घेत, सगळं दुकानात घेते.
फक्त कालच्या दिवस तिनं स्वतःचे पैसे खर्च केला आणि तो ड्रेस घेतलाय. खोटं बोलू नको.
नाही तर विरासाठी
आणि वरतून मला म्हणे, तुम्हाला काय घ्यायचं तुमचं तुम्ही घ्या, नाही तर नका घेऊ, मी माझं मी घेणार आहे.
मग बरोबर आहे, जास्त त्याला घेऊ वाटलं तर घ्यायचं, नाही घेऊ वाटलं नाही घेणार. मी काय
मग म्हटलं मी दुसरे काळे बिळे शर्ट वापरणार नाही, मला फक्त व्हाईट शर्ट लागतो.
कसं आहे हा सांगा, मी मिस्टरांना मी ऑर्डर केलं तेव्हा आवडला नव्हता. छान आला आहे ना?
वन पीस आहे, वन पीस.
किती छान आहे.
वन पीस आहे तो.
आणि स्वेटर तेवढं आवडलं मला.
त्याचं तू दुसरं कुठं पॅन्ट आहे? स्वेटर पण एकदम मऊ मऊ आहे, तिला मऊ आणि विराला आहे ना मुळात अशी मऊ मऊ आवडतं.
ते एक खूप आवडलं म्हणून मी ऑर्डर, म्हणजे अजून पण एक केलंय, आता येईल. खूप भारी, मला तर लय आवडला. आणि मी शोरूम घेत जातो, मी शोरूम एवढं स्वस्त.
हा, मस्त आहे. फक्त आहे ना त्याचं बघून घेत जा चांगलं, साईज थोडी एक्स्ट्रा घेत जा.
साईज एक्स्ट्रा घ्यायची किती छान आहे.
समजा तुमचं 2 वर्षाचं बाळ आहे तर 2.5 वर्षाचं घेत जा.
क्वालिटी पण एवढी भारी आहे. मस्त.
मस्त आहे.
क्वालिटी आली दोन्हींची पण. आणि मी मग सांगते, काल आम्ही झुडिओत गेलो, एकच टॉप 400चा घेतला. क्वालिटी पण तशी नाही, तशी याची क्वालिटी बघा तुम्ही, किती छान आहे. प्राईसच्या मानाने एवढं भारी आहे, sweater पण भारी.
बरं, आता कुठं जायचंय? ठीक आहे, आता झालं.
तर आता आम्ही जाणार आहे हॉटेलला जेवायला आणि ती आम्हाला पार्टी देते. कोणतं हॉटेल आहे?
हॉटेल साई माया है. जिधर काली गाड़ी दिखी उधर जाने का अपनी काली गाड़ी लेके. <laughs> काय आलं त्या हॉटेलला, हिला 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 ती काळी गाडी आवडली.
आम्ही तिथं दुसऱ्यांची गाडी होती तर मिस्टर म्हणले, पाय ती काळी, काळा घोडा का काय म्हणलं होते.
काला घोडा कैसा दिख रहा है.
मग मी मिस्टरांना म्हणलं, घ्या ना आपल्याला.
मग ही म्हणे घ्या ना आपल्याला. नाही, असंच काहीतरी बोललो आपण. नाही, मी हिला बोललो
नाही म्हणलं, आपण पण घेऊ. तुम्ही म्हणले जर आणली तर मी पहिले
पहिले शनिदेवाला नाही, कारण ती काळ्या कलरची होती म्हणून मी बोललो होतो. तर आम्ही उद्या जाणार आहे.
शनीला जाईन म्हणे, आधीच लगेच तर शनीला जाईन.
शनिवारी जाणार आणि शनी शिंगणापूरला गाडी घेऊन पहिले देवाला. बाहेर अजून कुठंच गाडी नेली नाही. जशी देवाची पूजा करून आलोय तिकडून, इथून गावातून, तशी इथंच आहे.
पहिले इथं पण शनीला गेलो.
आणि इथं पण मी पहिलं गावात गेलो, पहिलं शनीला तेल टाकलं ना, आता शनी शिंगणापूरला जाणार.
आणि आज आम्ही जाणार होतो शनी शिंगणापूरला, पण म्हणलं शनिवारच जाऊ गुरुवारचं जाण्यापेक्षा. तर त्याच्यामुळे मग आम्ही
तुला तर लय आवडतो ब्लॅक.
किती छान दिसत ना.
जरा छान आहे का रे?
छान आहे.
मोमो आहे.
वीरू, छान आहे.
मोमो आहे.
सुंदर आहे.
अच्छा मोमो झाला, अच्छा मोमो झाला.
सुंदर.
हे गाल कुठे चालला आता तुझ्या? हा?
असे उभे राहून दाखव बरं.
चालून दाखव बरं खाली.
चालून दाखव बरं.
चल बरं, तुझा शूज आण. शूज कुठे आहे तुझे? हळूहळू लय जोरात पळाली शूज आणायला. शूज आणायला गेली ना, कशी कळत शूज कुठे आहे? बघितलं का शूज? आण आण, हा तेच घे.
हे कोणाचे?
तिचेच आहे ते.
हा ना.
हा, तिनं लंपास केलेले शूज येते. अरे हळूच हळू.
पाहायला गेलं ना, पळता पळता निघून येते बाहेर.
घाल घाल.
चला झाला. जायचं ना आपल्याला.
घाल. दादाने पाय कसा ड्रेस घातलाय.
अरे वा वा, अरे वा वा शिवदादाने.
चला आता वीराला आहे ना गाडीची पार्टी द्यायची बरं का. वीरा, तुला काय खाशील तू वीरा? हा?
वीराला गाडीची पार्टी दे ना.
वीराला दुपारीच बाबांनी पार्टी दिली गाडीची. एक कोण चारलाय वीराला. कशी हसती.
लय मग जीवाला.
कुठं जायचं आता?
चला.
कुठं जायचं?
चला. चला चला.
गाडीत बसून.
मग बरोबर जायचंय.
कुठे जायचं गाडीत बसून?
दे ना.
आजी, तुम्ही तर लई शायनिंग मारायला लागले.
उलट मी आतून उरपटी गुतवली.
जशी फार कुठं चालले लग्नाला असे नटले एवढे.
आणि हे तुझं दाखवलं, हे नाही दिसत का तुला? कुठं जायचंय?
मी एवढी लग्नासारखी नाही नटले.
तुला कुठं जायचंय?
मी हॉटेल सारखीच नटले आहे ना दीदी?
आणि मग आम्ही कसं म्हटलंय? आम्ही रावडी का?
दाखव.
हे बघ, आम्ही पण तसंच इन कुठं अर्धी.
वाव, काय सुंदर कपडे.
शायनिंग
तुम्हाला असं विचारायचं असेल सांगा.
ए ए, दाजींच्या पेक्षा ती लय गोरी दिसू राहिली.
शोभतंय. आता विषय विषय.
खरंच. दाजींना असं म्हणलं का दाजींना बरा साडी का मला गोरं म्हणावा.
आणि मला ते विचारायचं होतं त्यांना का सांगा आमच्या दोघांमधून कोण भारी दिसतं.
नाही, मला हे विचारायचं होतं, आता व्यवस्थित दिसतंय का आम्ही सारखे कुठेतरी चाललोय खाली पण जीन्स, टॉप, शर्ट.
जरा मला चहा पिऊ द्या, टाइम झाला पप्पा म्हणा.
हा ना, 8 वाजून गेले.
हा.
ए, थोडे मखाने वाजते का?
हा हा, मग
ए चला वीरा, चल तोंड पुस वीरा, चल.
2 मिनिटं घेते का फक्त?
वीराने आता रुसली मम्मी ना.
तिला असं वाटतंय आजी येते का नाही?
विचार हे काय आहे का?
मम्मी येऊस लगेच रडायला लागली ती पण.
अरे आता गप, आता गप.
आणि आम्ही निघालो आता आणि वीरा लगेच रुसली.
आली का नाही आई? आली का नाही? आणि चुप.
एक पप्पाला फटका दिला ठेवला तिच्या.
चाल चाल चाल.
शिवाने रडायला शिकली तिले पर आवाज बिवाज काढून.
त्याला
चाल, आजी पाहिजे.
सेम शिवानी करते सेम.
धर गं दिदू. आणतो आता लगेच. गप्प आहे ना, गप्प आहे ना. ते बाई. एक मिनिट सुद्धा नाही लागत गप्प व्हायला.
तुमची चप्पलच.
काय भेटलं आजीकडं?
हा,
बाई माझी लाड.
काय भेटलं ग वीरा?
आजीची चप्पल आणतोय का?
माझी चप्पल तिकडे वाटत
पाणी शिवडा आणतोय नाही बाळा इथं.
काय भेटलं आजीकडे? इतकं रडत होतो आजीसाठी गो.
हाय, तिकडे मी घेते तो.
चल इकडे. नाही, आजी चप्पल शिवडायला किती काळजी.
हे देखो हम चले नवीन गाडीत. ज्या हॉटेलला पहिल्यांदा म्हणलो तिथंच चाललो. तर आम्ही ना आज म्हणजे काल गाडी घेतली आणि ज्या हॉटेलला म्हणलं होतं ना आम्हाला अशी गाडी भेटू दे, म्हणजे मागच्या वेळेस जेवायला गेलो तिथं, तर लगेच आज दुसऱ्या दिवशी तिथंच चाललो जेवण्यासाठी. म्हणजे न ठरवता चाललो, असं ठरवून नाही चाललो, म्हणजे योगायोग. काल गाडी घेतली, आज लगेच तिथं.
अचानकच ठरलं.
आणि शनी देवाला पण जायचंय म्हणल्यावर शनीच्या दिवशी, शनिवारी दिवशी.
बस रे.
चल बाबा, धर ग तुझा कॅमेरा.
तर आता मी दिलंय बरं का ऑर्डर.
काय काय घेऊन?
तो पनीर लक्ष अंगारा दिलाय तेज आणि सोयाबीन चिल्ली आणि मंचुरियन दिलंय तेज.
माझा चेहरा मस्त असा उतरल्यावानी वाटत असेल ना.
विराला पापड नागलीचा, नागलीचा पापड
वीरा हा पापड सांगू का?
नागलीचा.
काळा राहतो बरं का.
नाही ना,
लागली पापड.
त्याला नाही आवडत असं.
सगळ्यांनी टिश्यू नाही पुसल्या ना, तर वीरा सुद्धा त्याची प्लेट टिश्यू करत.
तिची नाही, आजीची पुसून देऊ राहिली. आजी नाही जेवायला
आजीची पुसून
ए
बसली.
देऊ राहिली अशी.
शिवमध्ये जेवढा असायचं ना, बाहेर गेला का टिश्यू घ्यायचा पहिलं पुसून काढायचा.
म्हणजे आम्ही अशी टिश्यूने पुसून घेतली ना प्लेट क्लीन करण्यासाठी, असं खाण्यासाठी, ती पण करायला लागली आजीची प्लेट.
ए शिव.
ऐक ना माहिती, शिव पण असंच करायचा लहानपणी.
हा,
हॉटेलला गेला पहिला टिश्यू काढून पुसायचा.
हा
आमच्या आधी सुरुवात करायचा.
हुशार किती पण पाय ना असा एकदम
हा ना, सिन्सिअर आहे लय.
आहे ना.
बाहेर गेला आणि तुला सांगते, घरी हाताने जेवत नाही, हॉटेलला गेला का मस्त हाताने खातो.
लय हुशार आहे रे तू.
पाठीमागच्या तो मस्त
झोप
तेरा आया. थोडी हेल्प करतो त्यांना.
चमचा दे, चमचा द्या. टिश्यू द्या ना. पुसून घ्या बघ.
मला बी नाही. आम्ही इथं आला का पहिले हाच आयटम घेतो.
कारण काय बरं?
पहिले खाकरा पण घेतला होता या बऱ्याच वेळेस. आता हे घेतलं, आवडतो.
हा.
हा.
तर एक डिश तर द्यायची दिली वाटतं ना.
अनुभवाचे बोल ना.
त्याच्यामुळे आम्ही हॉटेलला जायचं.
तरी पण वीरा जरा एवढी येड्यावानी.
जरा नाही, तिला घालते म्हणून.
टायमाला घालते म्हणून.
ए, तुला आठवतं का आपण फिरायला गेलो होतो बाहेर?
आज तिच्या मानगं बसेल, मी घालते म्हणून.
का गं? आपण फिरायला गेलो होतो, शिवडा कोणाचं जायचं नाही, मायकच राहायचं. त्याच्या पप्पाच्या हातात सुद्धा खायचं.
बाटली.
मोकळं आहे ते, पाणी नाही त्याचं.
ते लोकांचं देऊन टाकलं.
वीराचे नाटकच लय आहे.
त्या बाबाची.
ते मोठा माणूस करतो ना.
जे पे.
तुला सांगू का, आम्ही हॉटेलला गेलो ते असं ते मांडेल असतं ना टेबल, तेच वड हेच.
मग ही काय करते? टिश्यू बिशू काही ठेवत नाही, आख फेकून देते.
खायला भेटायचं.
म्हणला ती बाटली घ्या.
काय काय पाणी पाजायचंय का?
दादा इकडे म्हण त्याला, मग म्हणतो दादा इकडे ये.
वीरा, नुसतं लोणचं खाऊन पोट भरन का वीरा?
भात खा ना विरा त्याच्यासोबत.
पोट भरन का?
भात खाय ना, हे खाऊ घे.
कशी एक्सप्रेशन पाहिलं कशी दिली. लक्ष ठेवा बरं का तिच्या चेहऱ्यावर. गरम गरम इकडे ठेवा बरं का, तिच्यापासून लांब ठेवा.
बाटल्या डायरेक्ट एक कडा लोट म्हणजे ना.
याला एक प्लेट आणून पाहिजे होती. नाही, जाऊ दे, मीच खाऊ.
नाही नाही, थांब ना, आणायला लावतो ना एक प्लेट.
नो, थांब.
मीठ मीठ मम्मा.
একটা ছোট প্লেট দাও.
हो. अरे बाप.
हात नको लावा, गरम आहे.
इधर ही रख दो साइड, वो बीच में बच्ची हाथ लगाएगी, इधर ही रख दो.
मला टाका ना.
हाँ, देतो मी तुला, थांब.
चला.
नको देऊ. स्पाइसी बनाएगा लेकिन.
हा, घेतलं का? पाणी दे. हा, लक्ष पाहिजे मला.
शिव, शिव, हा कोणाचा आहे? माझ्यासाठी, तुझ्यासाठी? शिव, कोणच्यासाठी? हा.
आपण मी ना हॉटेलला आहे.
सांडवल, सांडवल, सांडवल. हा.
और कुछ चाहिए? स्वीट मध्ये बिल दे दो.
हा, 5 मिनिटं.
कसं वाटतंय?
मी ते हे खाल्लं बडीशेप वेगळंच लागलं.
मग मला तू काय परत मला पाजू राहिली ना?
पिऊन पहा ना.
मला पाणी प्यावं लागणार आधी. धर.
बहुतेक पोट पण भरला असं.
तसं नाही रे दिदे, विषय असा,
बडीशेप खाल्ल्यामुळं.
बडीशेप खाल्ल्यामुळं चव गेली तोंडाची.
कसं आहे?
ऐ ग, एवढं घाण पिले का रे मगर पुदी?
शेवट शेवटच कडू लागलं.
खाली काय खरे आसन टाकलेला खाली.
फ्राय ते फ्राय.
काय करू नाही ग, खुशाल लावल्या होत्या.
मम्मा, पाणी धुलं ना तिथून बेसिनमध्ये.
लय खट्टा मिठ्ठा आहे बरं का.
हवेनी ना त्याचा हात ना असं काय करून
हॉटेलला बाहेर गेलो एवढ्या गोष्टी सांगतो.
इकडं नाही बाबा ते. ते हँडवॉश करायचं आणि ते हवेने हात चुका त्यांना.
हा.
ते सांगू राहिले, इकडं नाही ते बेसिन. इथं हात धुतले ना बाउलमध्ये.
इथं हात पुसावं लागतं बाबा, इकडे अशा हॉटेल नाही ना. तरी आपण शिर्डीमध्ये आलोय एवढ्या लांब जेवायला.
हा हा ना, साधे आपल्या गावात आलो.
गावात तर हे बी सुविधा नसती भेटली.
चला आता, विरांच्या तिकडे आपली वाट बघत असते.
चल, झोका खेळू, चल. पाणी.
बॉटल नाही न्यायची म्हटलं जेवण. आज मी दिलेली पार्टी कशी काय वाटली तुला?
बरंच क्रेडिट नका देऊ देऊ बिचारे दीदीला
माझ्यामुळे तुला पार्टी भेटली.
हा?
माझ्यामुळे दिदी हा म्हणली का रे दिदी?
काय ग?
तू माझ्यामुळे बोलली ना आज जाऊ दे दाजींना पार्टी. का रे दिदी, कोणच्यामुळे म्हटली तू?
काय?
चला, आज पार्टी देते मी.
मी मायामुळेच आले, मला खाऊ.
तुलाच खाऊशी वाटलं होतं का? पण पप्पाला सगळं स्वप्न पडलं होतं तुझ्या आधी.
नाही, पप्पाला.
तो 5 वाजता विषय झाला.
पार्टी द्यायची होती ना, त्याच्यामुळे आले होते.
हा.
वीराची आली मग माझ्या. वीरा, काय परिस्थिती काय?
मोठं बसलं ना मग.
अगं ते नाटकच करतात, थोडं लागलं ना.
मोठं बसलं ऑटोमॅटिक खालतं ग.
तिला यायचं हा?
मोठं बसलं ऑटोमॅटिक खालतं.
हा.
याला इथं पकडायला राहा.
नाही नाही, काहीच नाही, ते पुढे येतच नाही. छोटी आहे लई. शिव मोठा झालेला आहे.
दुसरा ना ये ना, दुसरी मोठी असती ना मग लय वरती.
तिकडे मोठे आहे ना.
हा, चल ना, मोठी जायचंय आपल्याला, चल लवकर. अरे ती छोटीची, चल मी आहे, चल चल शिव चल.
इथं लांबून आहे.
हे काय इथं ही?
हे बघ, ही छोटी.
ये इकडं वरती पिवळं कलरच.
ते मोठं आहे.
चल ना मग. हे काय माझा हात पुरतो तिथपर्यंत. हे बघ, हे बघ, माझा हात इथपर्यंत पुरतो. मी तुला असं धरीन नाही इथं असं. चल, मी धरतो, चल चल, बस तिकडून चल. Yeah. आता तू खाली कसा येशील? अ? अ? म्हण ना मग, तुम्ही उभे राहा.
मी तर थोडं मोठं झालंय, मला काहीच नाही होत.
दिशा?
आणि माझी चप्पल पडली.
थांब थांब थांब, मी करतो खाली. हा, इकडल्या बाजूला आहे, इकडल्या या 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 बाजूला, या पायाखाली.